जय साईनाथ, जय शिवराय. आज वर्षाचा पहिला दिवस दोन हजार पंचवीसचा. तर आम्ही आता ट्रेकिंगला चाललो इर्शाळगड म्हणून. तर आम्ही दरवर्षी पहिल्या पहिल्या तारखेला कोणता ना कोणता गड करतच असतो. तर ह्या वर्षी आम्ही इर्शाळगडवरून गड सुरुवात करत आहे. चला तर आता भेटूया इर्शाळगड.
रस्ता खतम.
बघू शकता आता इथे रस्ता संपलेला आहे. मॅपच्या भरोश्यावर कधीच राहू नका. दाखव रे मॅप बागेश.
Make a U-turn, then sharp left onto Chowk, Irshalgad Road.
आता युटर्न दाखवतोय बघा पुढे रस्ता संपलेला आहे इथे.
ए भाई लोग उतरो और वो गाड़ी देखो.
आम्ही चाललोय पुढे. गुगल मॅपवर दाखवत होता इथून पुढे रस्ता दाखवून लेफ्ट, पण आता इथून रस्ता तुम्ही बघा संपलेला आहे. तर आम्ही आता गाडी युटर्न घेतली आहे. युटर्न घेऊन तिकडे आता या काकांना विचारलं तर यांनी सांगितलं इथे पार्किंगच्या इथे गाडी लावून इथून चालत जायचं पुढे. तर आता इथे आम्ही पार्किंगसाठी जागा बघतोय. गेलेत का वरती? हा हा ठीक आहे. आम्ही निघालेलो साडेआठ वाजता, काहीच ना खाता. आम्ही विचार केला पुढे नाश्ता करू, पुढे नाश्ता करू, पण नाश्ता काय आम्ही आम्हाला भेटला नाही. तर आम्ही आता चिप्स, बिस्किट, पाणी ह्याच्यावरतीच गड चढणार आहे.
दादा दादा
तुम्ही बघ- हे ठेव रे.
ठेवते त्या बाजूची, हा ती वाली, ती ती वरची, हा ही वाली शेव द्या आणि चणे द्या.
हा बी दत्ता चिरमुरी पण आहे त्यांच्याकडे. तेव्हा पहिला डब्यात
आमचा नाश्ता, बिस्किट, फरसाण.
हा हा बस
बस बस.
आपला भाऊ गुरु कदम, ट्रॅव्हल विथ माडी
चणे द्या.
त्याला मी बोललो
युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
द्या असं द्या काकी, द्या असं द्या, असं द्या.
आपला भाऊ आहे. फरसाण फरसाण दे.
गड काय होत राहील, पहिला नाश्ता केला जरा.
तर आता आम्ही काकींकडे कांदा सुरी हे मागितलंय. आम्ही आता भेल बनवतोय.
सबर करो. आता अंकित भाऊ नेहमीप्रमाणे आमचे शेफ अंकित भाऊ, हा आचारी आमचे अंकित भाऊ आमच्यासाठी बनवत आहेत भेळ.
आचारी आचारी.
इथे आता गाठिया शेव मिक्स वगैरे करतायत ते
हे टमाटर पण घेऊया.
माग ना माग ना.
आणि कांदा वगैरे घेतलाय ते.
भेल पण घेऊया ना बांधून.
जय शिवराय. आता आम्ही गड चढायला सुरुवात केलेली आहे. हे किती वाजले मागेश?
अकरा.
साडेआठ वाजता निघालेलो, आता अकरा वाजलेत. तर तुम्ही आता बघितलंच असेल, आम्ही काय आता नाश्ता मगाशी आम्हाला काय भेटला नव्हता, आम्ही भेल वगैरे त्या काकीकडून मागून कांदा वगैरे कापून भेल म्हणून खाऊन निघतोय. तर आता बघूया, अकरा वाजता चढायला घेतलंय, दीड तासाचं ट्रेकिंग आहे. तर आता बघूया आम्ही किती वाजता चढतोय. हे जे समोर दिसतंय ना ते आहे मोरबे धरण. ते जे समोर घर आहेत ना ते इर्शाळवाडी आहे. जेव्हा इथे पावसामुळे इकडे तुम्ही दाखवतो, इकडे असं एक डोंगर दिसतंय ना, ते पावसामुळे अख्खाच्या अख्खा डोंगर असं कोसळलेलं आहे. आणि पूर्ण एक गाव जी वाडी आहे ना ते पूर्ण सत्तर लोक कमीत कमी तेव्हा हे झालेले ना रे सत्तर. तर आपला महाराष्ट्र सरकार साडे दहा वाजता चढायला घेतलेला, तर आता साडे अकरा वाजले. तर आम्ही अजून चालतोच आहे. तर बघूया अजून आम्ही किती वेळात पोचतोय. ऊन असल्यामुळे बरंच थका वाटतोय, तहान पण खूप लागते. आम्ही अर्धा गड चढलेलो आहे, जे समोर दिसतंय ते तिकडेच गड आहे. तर आता साडे अकरा वाजलेत, तर बघूया आम्ही वरती जाईपर्यंत अजून किती वेळ लागतो आम्हाला.
जवळजवळ बारा वाजायला आलेत आणि मी आणि भागेश पाठी फोटो व्हिडिओ काढायला थांबलेलो, तर गुरु, दत्ता आणि प्रफुल तिघं येऊन थांबलेले पुढे, थंड हवेत थांबलेत, बघू शकता. <laughs> हे आणि आम्ही दोघं आता एकत्र आलो. हे काय समोरच आहे ना,
तिकडे
तर आम्ही जरा भटकलोय, कुठून जायचं ते माहिती नाही.
अबे एकतर इथून असेल ना तर
इकडून इकडून चला, त्या घराच्या इथे चला, तिथे माहिती
नाही समोरूनच आहे मला असं वाटतं.
म्हणजे झाडाच्या इकडून थोडीशी गॅप आहे भागाची खाली.
नाही नाही ते नसेल.
ए हा रे, अरे झाडाच्या इथून गॅप आहे गॅप आहे
हा
बघा, नाही तर डायरेक्ट अंधेरीला निघायचं.
<laughs> रस्ता शोधत शोधत चाललोय, वाटत तर नाही तिकडून वाट आहे. हा बघ समोरूनच आहे, समोरूनच वाटतंय.
हे मस्त वाटतं, हे मस्त वाटतं, पण कोणत्या गडावर जाते?
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
हे गुरु भा, भागेश लेफ्ट वाले, हे लेफ्ट वाले जरा गडासारखे वाटत होते रे, ते नेडा बिडा इकडे तिकडेच होतं.
रस्ता चांगला आहे रे.
आम्ही आता डाव्या बाजूची पायवाट.
कुठला
विसरलेलं ना, चल ना हा रस्ता.
हा
ए या साईडून जाऊया मला वाटतं. दुसऱ्याचं काय
कुठे विचारायला, इकडून जाऊया,
विचारूया रे, उगाच गडबड आपले समोर घर आहे ना वाटतंय रे.
बघूया आता.
मला पण ते घराकडेच जाणार वाटतंय, हेच किल्ल्यावर जाणार आहे, पण विचारून जाऊया ना.
इथे जरा एकदम थंड वाटलंय.
तिथं हॉल
<laughs> नको आता हॉल.
मंडळाचा हॉल, पर्सनल हॉल.
हे जे दोन हजार तेवीसला पावसामुळे जे इकडे दरी कोसळलेले ते तुम्ही घर बघू शकता. घर कसं कोसळलेलं आहे ते. घर आहे तसेच आहे अजून.
हे आहे ना वरती हे पडून ढिगारा बनलेला आहे.
नाही ना, आपण बघूया ते तोच रस्ता आहे.
हे सगळं चिखलाखाली होतं.
हे बघ, ते दाखव, ते दाखव.
बघा किती नुकसान झालेलं. टीव्ही पण बघू शकता तुम्ही.
हा ते समजलं, असं आलं हे पूर्ण. मग केवढं गेले बघ ते.
हे हे घर आहे माती ह्या ढिगारा.
हे या लेवलचं होतं ते खाली माती आले सगळी.
पूर्ण हे
हे बघा भांडी,
भांडी वगैरे सगळं असेच आहे.
आई शपथ, असं झाड आहे. हे बघा घराची उंची बघा,
म्हणजे आपण विचार पण नाही करू शकत की ते जेव्हा कोसळत असताना तेव्हा काय सिच्युएशन असेल.
कोणत्या लेवल पर्यंत माती आली.
हे घर कुठे होतं आणि हे बघा माती कुठपर्यंत आली असेल. तुम्ही बघू शकता घराची लेवल एवढी आणि माती इथपर्यंत आलेली आहे.
तिकडे जा, तिकडे जा, ते मागचं दाखव.
जो मागच्या साईडून दाखवतो तुम्हाला, बऱ्याचपैकी नुकसान झालेलं. ड्रम वगैरे तुम्ही बघू शकता इकडे समोर. इर्शाळवाडी म्हणून असं गावाचं नाव होतं, इर्शाळगड जिथे आपण आलेलो आहे. हे जे इकडे जे वाडी आहे हे तर घर आहेच, वाचलेत तरी. ते हे जे समोरचं तुम्ही बघताय हे सगळी दरी कोसळले, त्याच्या खाली पण घर आहेत. म्हणजे जवळजवळ चाळीस पन्नास घरं होती ह्याच्या खाली आहेत. मग इथे कोसळत कोसळत असं आलेलं आहे तर जवळजवळ म्हणजे एवढं इथपर्यंत आलं. म्हणजे हे घर जर वाचलेलं आहे, ते सगळे ज्या वाड्या आहेत तेवढं वाचले आहेत. म्हणजे सुमारच पहाटे होते, म्हणजे माणसं सगळे झोपलेले असेल, त्यांना वाटलं पण नव्हतं की असं सगळं होईल.
वायरीला हात लावू नका, तसं तर बंद असेल सगळं, बट नका हात लावू.
तरी आता बघूया आपण गावाच्या आतमध्ये जाऊन अजून. म्हणजे आम्हाला विचार करून पण असं एकदम अंगाला काटा येतोय. तर जी जी सिच्युएशन असेल ते काय असेल, एकदा घराच्या आतमध्ये जाऊन बघूया आपण एकदा.
हे बघ घरात सामान आहे, हे सामान आहे सगळं, हे पाण्याचं सामान आहे सगळं तसंच त्यांचं.
पत्रे.
जे घर आहे ते बघा आतमध्ये पत्रे वगैरे असेच आहेत. हे गडाच्या वरतीच आहे, म्हणजे जे गड पण अर्धा चढल्याच्या नंतर जेव्हा कोसळलं होतं. आम्ही आता ह्या वाटेने गेलेलो जिथे दरी कोसळलेलं तिकडे ही वाडी होती. तर आता आम्हाला वरती गडाला जाण्यासाठी ह्या रस्त्याने जायचं आहे. तर आता आम्ही ह्या रस्त्याने चाललोय.
काय मारतोय माहित नाही.
रस्ता कोणी भटकू नये म्हणून तुम्ही बघू शकता गाववाल्याने इकडे हे खून केलेली आहे दगडांची. त्या दगडांच्या खुनाने आपण जाऊ शकतो. वाटे वाटेला हे खून केलेली आहे दगडांची. तर आम्ही त्याच दिशेने चाललोय.
हे बघ, इथं पण लावलेलं आहे, इथे इथे हे इकडे चांगलं काम केलेलं आहे.
बघा इकडे पण आहे, वाटे वाटेला आहे. जे खाली आम्हाला ते काका भेटले होते त्यांनी पण सांगितलं होतं पाय वाटेने जावा. तर हे बघून अजून कन्फर्म झालं आमचं की आम्ही बरोबर वाटेने चाललोय. ही जी खून आहे ती. चला तर आता रस्ता भटकलो होतो, तर आता आम्हाला रस्ता भेटलाय.
मंदिर आलं, मंदिर. मंदिरापासून लेफ्ट मारा.
हो मंदिर दिसलंय, बघू शकता इथे पाठी मंदिर आहे. तर बघू शकता
नॅचरल टेंट.
बसलोय आम्ही. हो वर्षाचा पहिला दिवस
इंग्लिश कॅलेंडरनुसार.
इंग्लिश कॅलेंडरनुसार, आणि आमचा वर्षाचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. दोन तास झाले अजून आम्ही चढतोय. खाली आम्हाला माहिती दिली की आम्ही दीड तासात चढणार. <laughs> आमच्या टाइमपासमुळेच आम्ही फोटोज वगैरे हे सगळे काढतोय.
त्यांच्यासाठी दीड तास, जे गावकरी आहेत त्यांच्यासाठी दीड तास.
हां, कारण की आम्हाला ती इर्शाळवाडी पण बघायची होती, जे पावसामुळे जे बरंच नुकसान झालेलं, दरी वगैरे कोसळली होती, त्यासाठी आम्ही थोडा उशीर झाला आहे. तरी आता आम्ही चालतोय, बघूया अजून किती वाजता पोहोचतोय. तरी हा ट्रेक मोठा आहे, आम्हाला वाटलेलं दीड तासाचा आहे. ठीक आहे, तर बघूया किती वाजता आम्ही पोहोचतोय.
ही मध्ये मध्ये जी झाडांची सावली आणि हा जो पायवाट लहान आहे, ती जेव्हा सावली येते ह्या उन्हामध्ये आणि ही जी हवा येते ना, खूप खरंच खरंच खूप बरं वाटतंय. कारण की बारा साडेबारा वाजलेत आणि आम्ही चालतोय उन्हात, तरी परत आलो आम्ही. आमचा हा ट्रेकिंगचा प्लॅन नव्हताच, आम्ही दुसरा ट्रेक करण्याचा प्लॅन केलेला, कारण की रात्री आमचा मित्र गुरु त्याचा केक शॉपचं दुकान आहे, तर रात्री आम्ही दोन वाजता वाजेपर्यंत तिकडेच होतो. तर ट्रेकला आम्ही सकाळी सहा वाजता जायचा प्लॅन होता आणि कोणी उठलं नव्हतं. प्रफुल प्रफुलने सगळ्यांना कॉल करून आम्हाला उठवलं आहे सात वाजता. मला पण फोन लावलेला, मी कॉल उचलला होता पण मी उठलो नाही, तो घरी आला <laughs> माझ्या, तेव्हा कुठे जाऊन उठलो. मग ह्याच्यामुळे हे ट्रेक आता पॉसिबल आहे. तर हे पूर्ण श्रेय जातं प्रफुल्ल याला, कारण की त्याने आम्हाला उठवलं आहे म्हणून आम्ही आलो. ते जे वाट दिले म्हणून, म्हणजे जे खून दिले वाटेची, ते खरंच खूप बरं आहे, नाहीतर इथे रस्ता खूप चुकण्यासारखा आहे.
पूर्वक आहे.
त्याच्यामुळे आम्ही येतोय, खरंच खूप माहितीपूर्वक आहे. त्याच्या सहायतेने आम्ही चढतोय तरी, तर ते नसेल तर आम्ही पूर्ण रस्ता भटकू. ती जी न दिसणारी वाट आहे नजरेने, म्हणजे एवढी लांब, ती जी पायवाट आहे तिथूनच आम्ही चढत आलोय. तिथून एक दीड तास लागला आम्हाला चालत यायला आणि अजून चालतोय. हवाळे तर एवढे लागतायत ना, चढण आहे वरून हे ऊन.
तर फायनली आम्ही पोचलेलो आहे. तर पूर्ण गडावर तर नाही आलो आहे, नव्वद टक्के आम्ही चढलेलो आहे. खरं सांगतो, गडावर पोचण्याचा जो आनंद आहे ना तो कुठेच नाही आहे. आता आम्ही चाललोय नेडाकडे. नेडं म्हणजे काय असतं ते तुम्हाला दाखवतो पुढे. दोन दगडांच्या मध्ये वाऱ्याने जो एक रस्ता बनतो मध्ये, त्याला नेडा असं म्हणतात. तुम्हाला पुढे दाखवतो नेडा काय असतो. ते तिकडेच चाललोय. अवकाश. तर इथे आता एक पाण्याची टाकी आहे. तर आता आम्हाला इथून जायचं आहे. ही अशी दिसते पाण्याची टाकी बघा. पाणी पिऊया. भागेश,
इथे ते पाण्याचा टाका होता आणि इथे ही खडी चढाई आहे, इथे शिडी आहे आणि इथून सरळ बघू शकता इथे इर्शाळ देवी मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे. आणि इकडून आहे सरळ वरती रस्ता आहे. इथे एक बोर्ड लावला आहे नैसर्गिक नेडेकडे, ते नेडे वरती आहे. तर आता आम्ही वरतीच चलतोय.
आरामात या, एकसाथ चढू नका शिडीवरती, एकेकाने चढा शिडीवरती.
तर तुम्हाला मगाशी सांगितलं की आम्ही नेड्याकडे जाणार आहे. बघा, तुम्ही बघू शकता नैसर्गिक नेडे, जे वाऱ्याच्या प्रेशरने मध्ये बनलेला होल.
तर इकडे आमचे अंकित भाऊ भेळ भेळची तयारी करताना इकडे बघू शकता. आम्ही मस्तपैकी फरसाण आणलंय, फरसाण आणलंय, कांदा आणलाय, पुन्हा हे काय रे चणे आहेत.
चणे,
आमच्या ग्रुपचे एकमेव आचार्य आहेत.
आमच्या ग्रुपचे एकमेव आचारी अंकित भाऊ.
वाटाणे पण आहेत.
हिरवे वाट
अरे वाटाणे पण आहेत, हिरवे वाटाणे पण आहेत.
फक्त मीठ मसाला असताना फोडणी दिली असती.
<laughs>
साडेआठ वाजता आम्ही एरियातून निघालेलो, साडे दहा वाजता आम्ही गडाच्या पायथ्याशी होतो. तर आम्हाला नाश्ता काय भेटलेला नव्हता, आम्ही खालूनच सगळी तयारी केलेली, वाटाणे, चणे. तर आता आम्ही तिकडून खालून पण रिक्वेस्ट करून आम्ही कांदा पण घेतलाय आणि इकडे भेल बनवलंय. आणि आम्ही नॅचरल नेड्याच्या इथे नॅचरल नाश्ता करतो. हे आनंद आम्हाला जमिनीवरती कधीच भेटणार नाही, ते आम्ही वरती घेतो या थंड हवेत. जय शिवराय. सकाळी आम्ही साडे दहा वाजता चढायला घेतलेला गड, ते आम्ही सव्वा एक वाजता चढलेलो, म्हणजे तीन तास लागले आम्हाला चढायला. म्हणजे आम्ही खूप टाइमपास करत गेलो, फोटो वगैरे काढत, पण ॲक्च्युअलमध्ये गड दोन तासात तुम्ही चढू शकता. हां, दोन तासामध्ये. आणि आता आम्ही उतरलो आहे एका तासात, म्हणजे चढायला दोन तास आणि उतरायला एक तास. असा हा गड किल्ला आहे आपला इर्शाळगड. चला, जय शिवराय. मगाशी गडाच्या वरतून आपण बघितले ते दरी कोसळून घर नुकसान झालेलं आहे, तिथे आपण चाललोय, इर्शाळवाडी गाव. तर बघूया आता, हे बघा, बघू शकता तुम्ही इर्शाळवाडी पुनर्वसन प्रकल्प.
तो खूप छान असं बनवलं आहे आपल्या महाराष्ट्र सरकारने. तर जे पण वरती घरं होते ते दरी कोसून त्या घरांचं सगळ्यांचं ज्यांचं निधन झालेलं त्यांच्या इथे सगळ्यांची नावं आहेत त्या बोर्डवरती.
चला, जय शिवराय. तर आता भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.